श्री महाराजांच्या पुण्यतिथी महोत्सवा दिवशीचे निरूपण मला नामाशिवाय राहता येत नाही जेथे नाम आहे तेथे मी आहेच ईश्वराला साक्ष ठेवून मी असे सांगतो की माझ्यापाशी अनुग्रह घेणाऱ्यामध्ये सुद्धा मी रामच पाहून वागलो जर सर्व ठिकाणी राम भरला आहे तर शिष्यामध्ये तेवढा तो नाही काय तो माझ्यापेक्षा लहान आहे ही आहे दिन आहे अज्ञानी आहे हे पूर्ण जाणून सुद्धा मी त्याला रामरूप पाहिला मला वाईट मनुष्य असा दिसतच नाही तर तो मनुष्य होऊन जन्माला आलाच नसता माझे कोणी ऐकत नाही असे मला कधी वाटत नाही तसेच मी कोणाचे रक्षण करतो असे मला वाटत नाही माझे मला रक्षण करता आले नाही ते भगवंताने केले तेथे मी जगाचे रक्षण काय करणार लहान मुले व पेन्शन घेतलेली माणसे मला आवडतात कारण ती मोकळी असतात त्यांना बंधन नाही विद्वानांच्याबद्दल मला आदर आहे पण प्रेम नाही त्यांच्यामध्ये असणाऱ्या सरस्वतीबद्दल मला आदर आहे श्रीमंतांच्याबद्दल मला तिटकारा आहे कारण पैशाच्या आधारावर ते भगवंताला विसरतात मला विद्वानापेक्षा अडाणी आवडतो आणि श्रीमंतापेक्षा गरीब आवडतो तसेच मला शहरात राहण्यापेक्षा खेड्यात राहणे आवडते मला काय आवडते ते मी सांगितले हा एकेकाचा स्वभाव असतो सगळ्या साधूंना असेच आवडेल असे काही नाही एखाद्या मनुष्याला सांगितले की तुझा डोळा घरी ठेवून तू मजकडे ये तर तसे त्याला करता येणार नाही त्याचप्रमाणे मला नामाशिवाय राहता येत नाही जेथे नाम आहे तेथेच मी आहे माझ्याकडे येऊन शिकायचे असेल तर ते हेच की आपण काळजी करायची नाही परमात्मा सर्व करतो ही भावना ठेवायला शिकावे मुलांना व मुलींना माझे सांगणे असे की तुम्ही आईबापांची आज्ञा पाळावी जे करायचे ते मनापासून करावे प्रामाणिकपणा सोडू नये आणि भगवंताला विसरू नये लहान रोपटे चांगले पाणी घालून नीट सांभाळले तर ते मोठे होऊन अनेकांना सावली आणि अने आश्रय देते तसे लहानपणी चांगले वागले तर पुढे खरे मोठेपण येईल मला भेटायला येणाऱ्या मनुष्याच्या मनात काय येते ते सर्व मला समजते पण व्यवहाराच्या उलट चमत्काराचा प्रकार दाखविणे बरे नाही म्हणून मी ते कधी प्रगट करीत नाही मी तुम्हा सर्वांच्या कानाने ऐकतो आपल्यापैकी कोणीही मनुष्य दुश्चित्त झाला की माझे मन अस्वस्थ होते आणि नंतर ही अस्वस्थता कोठून आली याचा शोध करू लागलो की त्या दुश्चित्त माणसाचा मला पत्ता लागतो माझ्या माणसाने उगीच काळजी करू नये मी ज्याची हमी घेतली आहे त्याने माझ्यावर श्रद्धा ठेवावी माझ्या स्वतःच्या अनुभवाने सांगतो की भगवंताच्या इच्छेने प्रपंच केला तर त्यामध्ये काही बिघडत नाही मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय करा कशाचीही काळजी करू नका मी तुमचा भार घेतला आहे मी तुमच्या जवळ आहे असे मी सांगतो त्यावेळी ती व्यक्ती नसून परमात्मा स्वरूप तुमच्याजवळ आहे असा त्याचा अर्थ असतो श्रीराम जय राम जय जय राम, राम। आजचा सुविचार नामाने थोडा उशीर लागेल पण जे साधेल ते कायमचे साधेल કારણ નામાની મુળાપાસ સુધારણા હોતી જય શ્રીરામ